विश्वकर्मा जयंती व नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी विश्वकर्मा चौक, बी के हालजवळ, नांदेड येथे श्री विश्वकर्मा जयंती व नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप विश्वकर्मा वंशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाप्रसादाचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला.
विश्वकर्मा जयंतीनिमित्त व संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त व संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विश्वकर्मा चौक येथे भव्य अन्नदानाचा वाटपाचा कार्यक्रम विश्वकर्मा वंशीय समाज अ, सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे व या कार्यक्रमानिमित्त सर्व समाज बांधवांना आम्ही आवाहन केलं, सर्वांना शुभेच्छा दिल्या व अन्नदानाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तमाम विश्वकर्मा वंशीय बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अ, जयंतीनिमित्त सर्वांना मी असं आवाहन करतो अ, की अ, अन्नदानाचा जास्तीत जास्त समाज बा- बांधवांनी लाभ घ्यावा, भावी भक्तांनी अ, येऊन अन्नदानाचा लाभ घ्यावा.
आज आपल्या अ, श्रीनगर चौकामध्ये विश्वकर्मा जयंती आणि नरहरी महाराज पुण्यतिथीमुळे तर आम्ही महाप्रसादाचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे सगळ्या जनतेला आमच्या शुभेच्छा असतील आणि सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
विश्वकर्मा चौकात श्रीनगर इथे विश्वकर्मा जयंतीनिमित्त व स- श्री न नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि स- सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज इथे विश्वकर्मा चौकात अन्नदान वाट वाटपाचा कार्यक्रम विश्वकर्मा विश्वकर्मा वंशीय सेवाभावी संस्थेच्या आयोजित कार्यक्रम ठेवण्यात आला. तरी समाज बांधवांनी सर्वांनी या अ, अन्नदानाचा लाभ घ्यावा ही एवढी विनंती.
जयंतीनिमित्त आज या ठिकाणी विश्वकर्मा सेवाभावी संस्था आयोजित विश्वकर्मा जयंती व संत नरहरी महाराज जयंती या निमित्तानं सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी सर्व आयोजकांनी, ज्यामध्ये नारायण पांचाळ, तामसकर साहेब, पोद्दार साहेब, श्रीधरराव पांचाळ, विठ्ठलराव गव्हाणकर आणि सर्व त्यांचे सहकारी पांडुरंग पांचाळ या सर्वांचं समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.